महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्व.
अकोला: मनसे शिवसेना उद्धव युतीचा एल्गार, सिव्हिल लाईनमध्ये जल्लोषाचा स्फोट. राजकारणाला नवी दिशा देणाऱ्या युतीच्या घोषणेनिमित्त शिवसेना कार्यालयात फटाक्यांचा कडकडाट, घोषणांचा कडकडाट. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे युतीची अधिकृत घोषणा जाहीर होताच अकोल्याच्या सिव्हिल लाईन परिसरात राजकीय तापमान चढलं. शिवसेना कार्यालयात आनंदोत्सवाचा भडका उडाला. घोषणा, फटाके, पेढे आणि जल्लोषात कार्यकर्त्यांनी युतीचे स्वागत करत विरोधकांना थेट संदेश दिला. मनसे व शिवसेना या दोन्ही पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. युती म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातील निर्णायक वळण, असा ठाम विश्वास व्यक्त करत उपस्थितांनी सकारात्मक बदलाचा निर्धार केला. यावेळी शिवसेना जिल्हाध्यक्ष श्री गोपाल दटकर, मनसे जिल्हाध्यक्ष पंकज साबळे, मनसे शहराध्यक्ष सौरभ भगत, शिवसेनेचे सुरेंद्र विस्पुते, महिला जिल्हाध्यक्ष प्रशांत आंबोरे, जिल्हा उपाध्यक्ष सतीश फाले, शहराध्यक्ष राकेश शर्मा यांच्यासह असंख्य शिवसैनिक व मनसैनिकांनी एकत्र येत शक्ती प्रदर्शन केले. अकोल्यात युतीचा हा जल्लोष केवळ उत्सव नव्हे, तर आगामी राजकीय रणसंग्रामाची ठोस नांदी ठरली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी इम्रान खान.
हो, मनसे आणि शिवसेना एकत्र आली, काय सांगाल, कसा जल्लोष आहे?
खरं ही युती हे लोकांच्या मनातली आहे. गेल्या कित्येक दिवसापासून लोकांना याची वाट होती, वाट पाहत होते की बाबा कधी याची युती होते. आणि <clears throat> या महानगरपालिकेमध्ये या युतीमुळे जास्तीत जास्त मनसेचे आणि शिवसेनेचे नगरसेवक निवडून जाणार आणि ही फक्त महानगरपालिकेची सुरुवात आहे. येणारी युती हे महाराष्ट्र राज्यात हे माननीय राजसाहेब ठाकरे आणि माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या युतीचं सरकार येणार आहे.
Thank you. आली, काय सांगाल, आज जल्लोष काय?
आज खरं तर एक आनंदाचा क्षण आहे, कारण गेल्या अनेक वर्षापासून या मरा महाराष्ट्रातल्या तमाम मराठी बांधवांना वाटत होतं माननीय उद्धव साहेब आणि राजसाहेब एकत्रित आले पाहिजे आणि त्यांनी एकत्रित येऊन या मराठी माणसाचं नेतृत्व केलं पाहिजे. म्हणून आज या दोघांनी अधिकृत घोषणा केलेली आहे आणि महाराष्ट्र मुंबईतच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रात शिवसेना आणि मनसे एकत्रित झाले.
मनसे आणि शिवसेना एकत्र आल्यावर महाराष्ट्रात काय परिवर्तन घडण्याची आशंका आहे तुम्हाला?
निश्चितपणे परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही, कारण गेल्या अनेक वर्षापासून जे द्वेषाचं आणि राजकारण या महाराष्ट्रात चालू आहे त्याला निश्चितचपणे हे दोघं बंधू एकत्रित आल्यामुळे उत्तर मिळेल आणि ते त्यांच्या कृतीतून त्याला उत्तर मिळेल.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.